फक्त मराठी, फक्त मराठी.
नमस्कार.
आले.
हम्म
ओ अच्छा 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 अच्छा.
ये है शहर के सबसे बड़े बिल्डर दीक्षित साहब.
हाला.
हं?
हम्म.
हं?
हम्म, नाव नाही आवडलं आपल्याला.
हं?
तुम्ही नाव बदला. काय आहे, दीक्षित नावाच्या माणसाबरोबर काम नाही करू शकत आपण. तुम्ही नाव बदला. तुम्ही नाव ठेवा सांबा.
का बाबा?
का बाबा नाही, सांबा.
हा,
रोजही
पाँच सौ करोड़ की हवेली सौ करोड़ में मिल रही है. नाम से क्या फर्क पड़ता है, कुछ भी चिपका दो.
थांबा.
हम्म
सांबा.
आवडलं.
नाव बदललं, सांबा.
पक्का.
आजपासून आपलं सगळीकडे नामकरण Samba. Samba construction, Samba films, Samba education, सगळीकडे सांबा.
हो हो सांबा.
हा हा या.
हो साहेब, करतो ना.
नाव ऑनवर्ड्स ही सांबा. तुला आवडलं ना?
हा, सांबा सांबा.
हे बघ रामलाल, हे सांबा साहेब तुझे आजपासून नवे मालक, या मालाचे नवे मालक.
हो हो.
त्यांना सलाम कर.
हा, सलाम सांबा साहेब.
Thank you.
Samba कितने आदमी थे? हा नाही म्हणजे काय, म्हणजे माझं नाव पण पहिले काशीराम होतं, साहेबांनी रामलाल केलं. <laughs> म्हणजे मी रामलाल, तुम्ही सांबा, हे बसंती. साहेब अमेरिकेला गेले का आपण सगळे मिळून शोले करू. आ?
रोजी चलो.
सांबा
डील पक्की?
पक्की, पण एक अट आहे. हे शंभर करोड कॅश हवेत.
दिले.
दिले.
म्हणाल तेव्हा दिले.
Thank you, thank you.
Bye bye bye.
Bye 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 bye.
हा?
सांगितलं. Thank you darling.
You're welcome.
मामा भाचे.
जय वीरू. बळवंत पाटलांची मुलं आहेत.
या हवेलीचा नवीन मालक सांबा. सांबा का नाव ठेवलं माझं कळत नाही. त्यांनी माझं नाव सांबा का ठेवलं?
अ, मी तोच विचार करतोय सर.
हम्म, क्यों रखा होगा?
पता नहीं. कोई बात नहीं, काम होने के बाद कौन उस पाटिल को पूछने वाला है.
नहीं, फिर भी मिनिस्टर पाटेकर को मिलना पड़ेगा. त्याला एकदा सांगूया म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही.
अगदी बरोबर आहे सर.
चल.
हो या सर.
नमस्कार राव साहेब.
अरे या या दीक्षित साहेब, या, बसा बसा बसा.
Thank you.
हाय.
हाय.
<clears throat> कसं काय ये- येणं केलं?
एक छोटंसं काम होतं तुमच्याकडे.
छोटीशी कामं आमच्याकडे घेऊन या, मोठी कामं तुम्ही परस्पर करता. हा, बोला.
मला एक प्रॉपर्टी घ्यायची आहे, पण ती प्रॉपर्टी घेत असताना डॉन दादाऊद मला धमकी देतोय.
हं. अच्छा, अशी कुठली प्रॉपर्टी आहे बुवा ज्याच्यामध्ये डॉनला इंटरेस्ट आहे?
ही ती प्रॉपर्टी.
हीच ती जागा आहे जिकडे आपलं नारी मुक्ती केंद्र सुरू होऊ शकतं. <clears throat> हा हा तर बळवंत पाटलांचा महाल आहे ना?
करेक्ट, एकदम करेक्ट. बळवंत पाटलांची खूप प्रॉपर्टी आहे. म्हणजे त्यातली मी जर ही प्रॉपर्टी घेतली तर समुद्रातनं चमचाभर पाणी काढल्यासारखं होईल. पण मला ही घ्यायची प्रॉपर्टी. इथे एक जगातली सगळ्यात मोठी इमारत उभी करायची आहे आणि अमर व्हायचं, हेच माझं स्वप्न आहे.
क्या बात है, फारच सुंदर स्वप्न. तुम्ही काम करा, तुम्ही निर्धास्त राहा, डील करा. डॉनशी मी बोलतो.
Thank you.
तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. फक्त जाताना पार्टी फंडात दहा कोटी टाकून जा.
दिले.
या कोण?
मिस रोजी. फार्म हाऊसवर गिफ्ट ठेवून जाऊ.
काम झालंच समजा.
Okay, thank you.
Thank you.
Thank you. See you.
Bye.
Saheb, don तर आपलाच माणूस आहे आणि आपली सगळी निवडणुकीची कामंही तोच करतो आणि आता त्यालाच.
कुलकर्णी, हा महाल ना त्या डॉनला जाणार ना या दीक्षितला. तुला ती म्हण माहितीये का?
कुठली?
दोन मांजरांच्या भानगडीत माकडच लोडी घेऊन जातो. काय कळलं तुला?
हेच की तुम्ही माकड आहात.
तू पान खा.
या रे, या या. हा.
हम्म. ही माझ्या विषारी बायकोची दोन विषारी मुलं.
दाजी, हो काय?
मी ॲडव्होकेट दुर्गा कदम. हे माझे क्लायंट बलवंत पाटील यांच्या इच्छानुसार मी त्यांचं विल वाचते. हा महल विकल्यानंतर याची जेवढी रक्कम येईल त्याच्यावर फक्त बलवंत पाटलांचाच हक्क राहील.
माहिती.
त्यामधले एक करोड पन्नास हजार रुपये रामलालला दिले जातील. बलवंत पाटलांचा पश्चात त्यांचा उरलेला वारसा स्वीटीला दिला जाईल.
म्हणजे हा सर सरळ अन्याय आहे डॅड.
याला काय अर्थ आहे? वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीवरती मुलांचा अधिकार असतो, कुत्रीचा नाही.
ए, जर पुन्हा स्वीटीला कुत्री म्हणून बोलावलास ना
मामा.
थांब रे. दाजी टपकत नाही तोपर्यंत प्रॉब्लेम आहे. हं? दाजी कधी टपकणार आहे तुम्ही?
हे तू मरेपर्यंत मी ठणठणीत असणार आहे, एकदम फिट अँड फाईन.
गंमत केली हो.
आता जास्त बोललास ना तुझ्या सकट तुझी कोल्हापूरची प्रॉपर्टी विकीन.
हा. अरे बापरे.
तुला पण भिकेला लावीन.
नाही नाही, राहू दे राहू दे.
बलवंत पाटलांच्या पश्चात तुम्हाला दोघांना स्वीटीची देखरेख करायला लागेल. त्यामुळे तुम्हाला दोघांना वर्षी पाच हजार रुपये दिले जातील.
वार्षिक पाच हजार? एवढी मोठी रक्कम?
जास्त आहे ना, मी सांगितलं होतं ना तुम्हाला, पाचशे कमी करा, साडेचार करून टाका.
नको नको नको, राहू दे बस. येतो कपरे.
हो, पाच हजार ठीक आहे.
म्हणजे आता हे जिवंत असेच तोपर्यंत आम्ही दळबद्रीत राहायचं.
मी जिवंत असेपर्यंत नाही, स्वीटी जिवंत असेपर्यंत. आणि जोपर्यंत स्वीटी माझ्याजवळ सुखरूप स्वर्गात येत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वप्नात सुद्धा हा महाल मिळणार नाही. कळलं?
बलवंत पाटलांच्या पश्चात जर स्वीटीची अननॅचरल डेथ झाली तर तिचा वारसा अनाथा आश्रमला दिला जाईल.
मी काय करू? मी नाही.
सर, माझं झालंय, मी निघते. जर तुम्हाला याच्यामध्ये काहीही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही मला फोन करू शकता. जायच्या आधी I require you to sign here sir.
Yes yes, thank you.
Thank you sir.
ओल माझं लाज, माझी स्वीटी, आले माझं लाज. ओ
भाई, तू पण तोच विचार करतोय जो विचार मी करतोय?
हो, मी पण तोच विचार करतोय.
हा, तुम्ही असं काय विचार करायलाय जो तुम्हाला दिसतोय पण मला ऐकू येत नाही?
मर्डर.
पहले बिल्डर को ठोकते, उसके बाद पाटिल को. गेम कब बजाना बता भाऊ.
ए भाऊला काय विचारतो? अरे ठोकूनच टाकू साल्यांना, सहाच्या सहा खाली करून टाकू. ठो ठो ठो.
ए चटणी, जास्त जोश दाखवायची गरज नाही. तो पोलीसवाला नसताना तर आतापर्यंत दोघांचे मुर्दे पडले असते.
शी. हं? हा कोणाला चोमू सोमू गोमूला घेऊन?
भाऊ, काहीतरी नवीन मॅटर दिसतंय. हम्म.
अहो, आतापर्यंत तुमचं नाव ऐकत होतो पेपरमध्ये, टीव्हीवर, वॉन्टेड मध्ये फोटो येतो की नाही त्यो बी पाहिला होता, पण आज प्रत्यक्ष भेट झाली. धन्य झालो बाबा, धन्य झालो.
ए शानिया, इथं काय सेल्फी घ्यायला आलास?
अरे बाबा, सेल्फी काढायला नाही रे, सुपारी द्यायला आलोय. हा, हो, सुपारी द्यायला आलोय. नाही घेणार?
घेणार, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कान उघडे ठेवून ऐका.
वय.
भाऊने सुपारी घेतली की घेतली.
घेऊ दे की मग, परत द्यायचीच नाही.
हा.
हा.
हम्म.
कुणाची सुपारी फोडायची आहे?
ऐ, दाखव की, दाखव दाखव.
हे घ्या.
अरे अरे याला तर मी सुपारी शिवाय मारेन. अरे शब्द देऊन मागे फिरतो काय?
दादा, याला नाही, खाली मांडीवर असलेल्या कुत्रीला मारायचंय.
कुत्रा?
ए! भाऊ कुत्र्याला मारणार, कुत्र्याला मारणार.
ए, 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 आ? अ, कुत्रा नाही हो, कुत्री आहे ती, स्वीटी फिमेल.
हा?
आईला आता एवढे दिवस वाईट आलेत का माझे की मी कुत्रीची सुपारी घेऊ?
ए! चला इथनं चालते वा, नाही तर इथंच ठोकून टाकेन. काय रे?
दहा करोड.
काय?
दहा करोडची सुपारी देतो.
थांबा इथंच. भाऊ सुपारी घेऊन टाका. अहो एकतर मंदी आहे, अहो माणसाला मारायचे पंचवीस पन्नास हजार रुपये मिळतात, ते पण इन्स्टॉलमेंट ना. भाऊ कुत्र्याला मारायचे दहा करोड. भाऊ अंडरवर्ल्ड मध्ये तुमचं नाव होणार, सगळीकडे चर्चा होणार. भाऊने दहा करोड रुपयाची सुपारी घेतली कुत्र्याची. भाऊ घेऊन टाका.
हा
हा? हा.
डन, तुमची सुपारी घेतली.
आ चाल.
भाऊने सुपारी फोडली, भाऊने सुपारी फोडली, भाऊने सुपारी फोडली, भाऊने सुपारी फोडली.
भाऊने सुपारी फोडली.
ए थांबा रे.
ऍक्सिडेंटवाली सुपारी कुठे आहे?
ती माझ्याचकडे भाई. या दोघींनी की नाही चान्सच नाही दिला. टंग टंग टंग.
कळलं, घेतली तुमची सुपारी. पण एक गोष्ट मला कळत नाही, त्या कुत्र्यान तुमचं
कुत्रा नाही हो, म्हणजे कुत्री आहे ती, फिमेल. हा स्वीटी. हा
त्या कुत्रीन तुमचं काय बिघडवलंय असं की तुम्ही दहा करोडची सुपारी देताय?
हे बघा, ते ते तुम्ही इकडे स्वीटीला मारलं की आमचा बाप जागीच मेला समजा.
काय गांजा मारून आलाय कर? हा का भांग पिऊन आलाय? ते कुत्री मेली की बाप मरल? हा?
नाही, ते कसं आहे, ते तुम्हाला ती जादूगार पोपटाची गोष्ट माहिती असेलच. हा? ऐकले की नाही? जादूगाराचा जीव की नाही पोपटात असतो. हा ऐकले ना हो? तसं आहे ते.
हा,
म्हणजे इकडे स्वीटी मेली,
तिकडे बाप मेला.
हा
आणि नाही मेला म्हणजे
का नाही मरणार? मारणार आहे ना हो. अहो तुम्ही मारला तर नक्की मरल, माझी गॅरंटी.
तुमची ती फिमेल कुत्री स्वीटी उद्याची सकाळ बघत नाही.
जमलं. काय रे, काय ॲम्ब्युलन्स कशाला मागवली?
हे मामा,
चल चल.
दादा काय झालं?
ओ भाऊ, काय लवकर
एवढी गर्दी काय? मामा डॅड, डॅडला काय झालं?
ते असे जमिनीवर का झोपलेत?
आणि एवढी माणसं काय रे काशी?
आपले मालक, आपले मालक आपल्याला सोडून गेले.
काय?
होय, हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अकस्मात तुमच्या वडिलांचं निधन झालं.
डॅडा मला सोडून नाही जाऊ शकत.
दाजी, अहो आता मला अमेरिकेला कोण घेऊन जाणार?
माझ्याकडून माझ्याकडून पन्नास हजार रुपये उसने घेतले. ओ मालक, आता कोण म्हणणार मला? चल रामलाल, भूस भूस आपण देशी पिऊ. कोण बोलणार?
दाजी, दाजी.
थांबा, तुम्ही त्यांच्या देहाला हात नाही लावू शकत.
म्हणजे?
ही त्यांची शेवटची इच्छा होती, म्हणून तुम्ही सगळेजण त्यांच्यापासून दूर राहा.
काय?
हो, काय
एवढा तिरस्कार तोही आमचा?
तिरस्काराची खूप मोठी लिस्ट आहे, वाचू का?
वाचा.
मरायच्या आधी बलवंत पाटलांनी त्यांच्या विलमध्ये बदल केला होता, म्हणून नीट ऐका.
वय.
मिस्टर बलवंत पाटीलची ही अंतिम इच्छा होती की ते मेल्यानंतर त्यांच्या देहाला, डेड बॉडी, ती जाळायची नाही, पुरवायची.
हा
ओ, पण आमच्या मते डेड बॉडीला जाळतात, पुरत नाहीत.
वय.
त्यांना आगीची भीती होती.
काय माणूस आहे, मेल्यानंतर पण आगीची भीती.
हम्म.
वाचू पुढे.
वय.
बलवंत पाटलांची ही अंतिम इच्छा होती की या महालामागे आंब्याचं एक झाड आहे, तिथे त्यांना पुरवलं जाईल. दुसरी गोष्ट, आजपासून ही संपूर्ण प्रॉपर्टी स्वीटी बलवंत पाटलांची झालेली आहे, म्हणून तुम्हा दोघांना तिची काळजी घ्यायची आहे, श्रावण कुमार सारखी. एकदा स्वीटी मेली त्यानंतर ही प्रॉपर्टी तुमच्या दोघांमध्ये अर्धी अर्धी वाटली जाईल. पण त्यामध्ये पण एक अट आहे.
त्यातही अट आहे
आता हाय म्हणते ना, हाय तर हाय. वाचा.
नीट ऐका की जर तुम्हाला दोघांना ही प्रॉपर्टी पाहिजे असेल तर तुम्ही दोघं आयुष्यभर लग्न नाही करू शकत.
का?
जर तुम्ही दोघांनी लग्न केलं तर ही संपूर्ण प्रॉपर्टी ट्रस्टला दिली जाईल.
हा हा सरसर अन्याय आहे.
बलात्कार आहे, म्हणजे मानसिक बलात्कार आहे माझ्या भाच्यांवर.
हो.
अरे पण या अटीचं लॉजिक काय आहे?
तुमची आई पळून गेली होती ना, आयुष्यभर एक विधुराचं जीवन जगले आहेत.
हो.
And these were his feelings which he wanted to share with both of you.
अहो पण आयुष्यभर.
आयुष्यभर. पुढे वाचू.
झालं, आता अजून काय वाचायचं राहिलंय? वाचा.
हम्म श्री रामलालला पन्नास हजार रुपये मिळतील.
मॅडम, ते एक करोड पन्नास हजार असतील, जरा नीट वाचा.
मी बरोबरच वाचते. पन्नास हजार रुपये लिहिलेल्या आहेत. वाचू का पुढे? मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं की मरणाच्या अगोदर बलवंत पाटलांनी विलमध्ये बदल केला होता.
म्हणजे एक करोडचं नुसतं नाव चिटकून गेले रामलाल.
आता पटकन या डेड बॉडीला उचला आणि कॉफिनमध्ये घाला आणि मागच्या आंब्याच्या झाडाखाली गाडून टाका.
हा गाडा गाडा ताबडतोब गाडा. काय पटापट गाडा त्याला.
चला.
एक गोष्ट लक्षात ठेवा, जर स्वीटीचा खून झाला तर ही संपूर्ण प्रॉपर्टी अनाथा आश्रमला देण्यात येईल.
दाजी काय केलं? दाजी, डॅडी.
मामा, त्या डॉनने जर स्वीटीला मारलं ना तर भलतंच होईल बस.
सकाळ व्हायच्या आत त्यांनी स्वीटीला मारायची सुपारी घेतली.
आपण आत्ताच्या आत्ता जाऊ आणि सुपारी कॅन्सल करू.
कंपाऊंड वॉल वरून उडी मारून सांबार तू आत जायचंस आणि चटणी तू बाहेर येणाऱ्या जाणाऱ्यांवरती नजर ठेवायची.
भाई थोडं उलट करूयात का?
का?
सांबार किती पसरलाय.
ए
ओके, तू उडी मारून आत जा आणि तू बाहेर सगळ्यांवरती नजर ठेव.
हा भाऊ.
पाटील आणि त्याचे नोकर झोपलेले असतील, मौका बघा आणि त्या कुत्र्याचा काटा काढा.
भाई त्या कुत्र्याला गोळ्या मारून मारायचं की तलवारीने गळा छाटायचा?
गोळी त्या कुत्र्याच्या मांडीत मारा, नाही तर तलवार त्याच्या गळ्यात खुपसा. एका तासाच्या आत मला त्याच्या डेड बॉडीचा फोटो पाहिजे.
भाई एक तास कशाला, अर्ध्या तासाच्या आत घेऊन येतो. ए चला रे.
डॉन भाऊ, डॉन भाऊ,
अरे तुम्ही इथं काय करताय? काळजी करू नका, आज रात्री स्वीटी मरणार. अरे तुमची सुपारी फोडायला माझी माणसं निघाली आहेत.
त्यांना थांबवा. नाही म्हणजे काय आहे, ती स्वीटीची सुपारी आहे की नाही ती कॅन्सल करावी लागेल.
हो, ते आज सकाळीच आमच्या वडील वारले ना, त्यामुळे स्वीटीला मारून आता काहीच फायदा नाही आता.
ए ए शानिया, तुला सांगितलं ना आधीच, भाईने सुपारी घेतली म्हणजे घेतली. तुमच्या कुत्रीला मरावं लागेल.
हो दादा.
ए सर्जिकल स्ट्राईकचं सगळं प्लॅनिंग चाललंय, आता त्या कुत्रीला मरावंच लागल.
हो दादा, जाऊ दे की त्या कुत्रीला, कशाला तिच्या माग लागलाय.
वय हवं तर अजून एक दहा कोटीची सुपारी घ्या.
ए आपण पहिली सुपारी संपल्याशिवाय दुसरी सुपारी उचलत नसतो, कळलं का? त्या स्वीटीला मरावं लागल.
दादा, स्वीटीला न मारण्याची आम्ही तुम्हाला दुसरी सुपारी देतोय आणि त्याचे दहा करोड रुपये देतोय.
हो,
दहा मारण्याचे, दहा न मारण्याचे, बसल्या बसल्या वीस येत आहेत आणि तुमचा वसूलही तुटणार नाही. आ? आ?
ओके, काय सॉलिड तोडगा काढलाय. म्हणजे आपला उसूल उसूलच राहील आणि आपले पैसे पण वसूल होतील.
शी, कशी आयडिया सुचते भाई.
डन. चला वीस खोके काढा, चला चला.
हे महालाचे पेपर, याच्यामधनं वीस कोटी कापा आणि पंचावन्न आम्हाला रिटर्न द्या.
म्हणजे
म्हणजे हा महाल पाहिजे होता ना तुम्हाला पंच्याहत्तर करोडला, त्यातले वीस कापा आणि पंचावन्न आम्हाला द्या.
भाई भाई पंच्याहत्तरचा माल डिस्काउंट मध्ये पंचावन्न मध्ये मिळतोय, घेऊन टाका डील, घेऊन टाका.
Deal done.
भाई, ते अजून एक छोटी विनंती होती. काय ना, आमच्या वडील आम्हाला एक फुटी कवडी पण नाही सोडून गेले हो. आणि आता तेरवा आहे वडिलांचा, थोडं जरा एक पन्नास एक ऍडव्हान्स मिळाले असते ना तर जरा बरं पडलं असतं.
हा. ए, जाऊन पन्नास हजार घेऊन ये ऍडव्हान्स म्हणून.
हा थांब रे, काय चिंधिगिरी करायलाय? पन्नास हजार? अहो बळवंत पाटलाचं तेरावे बळवंत पाटलाचं आहे की नाही? बारसं नव, पन्नास लाख काढा.
पन्नास लाख?
हा म्हणजे आता तुम्ही पन्नास लाख रुपये द्या आणि बाराव्याला याल ना तेव्हा उरलेली कॅश द्या आणि तेराव्याला ताबा घेऊन टाका ना.
पन्नास लाख?
हा.
हा
ए, पन्नास लाख घेऊन ये.
आणि इकडे दे. हे काय याच्यात पाहू दे.
वाचता येतं तुला? आपल्यात कुणाला वाचता येतं रे?
अ, राहू दे, मी हाय की इथं धान्या वाघ, मी बघतो. वय बाजूला तुला सांगतोय.
तिकडे Sorry sorry.
काही काळजी करू नका, मी सौता आहेच की या सौद्याचा हमीदार. आता माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी सांगतो तिथं सह्या करा. मारा इथं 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 आणि इथं. झालं
झालं.
हे घ्या.
आता हा माल आमचा आणि हा माल तुमचा. चला रे. या.
पन्नास लाख.
मामा, पन्नास लाख मिळालेत ना, चल निघू आता इथून.
हा. आहे का एवढ्या स्वस्तात निघल तर तुझा मामा कसला? अरे हे पन्नास लाख योग्य ठिकाणी गुंतवायचेत.
म्हणजे नवीन धंदा सुरू करायचा?
नाही रे बाळानो, या पन्नास लाखात आपण त्या इमानदार काशीरामचं इमान विकत घ्यायचं.
इमान कधीपासून इकायला रेडी आहे मार्केटमध्ये, तुम्ही फक्त किंमत बोला.
तिच्या आईला झालं. दोन करोड.
चालते की. नाही, फक्त एवढं सांगा की मला नेमकं काय करावं लागेल?
काय तोंड गप ठेवायचं आणि जेव्हा जेवढं सांगू तेवढं बोलायचं. आलं का ध्यानात?
चालते की. बरं, एक एक विचार माझं झालंय.
विचार. वय.
पण ते वकिलीन बाईला कस काय विकत घेणार तुम्ही?
आता ज्या मामान तुला विकत घेतलं तो वकील बाई समोर कमी पडणार आहे होय?
What nonsense! तुम्ही लोकांनी विचार कसा केला की पाच करोड रुपयासाठी मी माझा इमान विकीन?
मामा
मामा चल.
थांबा, पाचाचे दहा केले तर?
मग विचार छान आहे की.
तिच्या आईला झालं.
मला काय, मला तर फक्त मृत्यूपत्र बदलावं लागेल. बाय the way, महालाचा सौदा तुम्ही कोणाबरोबर केलाय?
तो डॉन आहे ना दादाऊद, त्यांच्यासोबत केला, तोही पंच्याहत्तर करोड मध्ये.
अजून एक प्रश्न, तो इमानदार नोकर आहे ना रामलाल, त्याचं तुम्ही काय केलं?
अहो त्याचा कवाच खिशात घातलाय आम्ही, इमान हो.
वाह, खूपच पोचलेला आहात तुम्ही.
बाबा देवा, खरं सांगतो हा, लय दिवसाची इच्छा होती हा बँकॉक पाहायची. म्हणजे मालक आधीच गचकले असते ना, मी तर जेवणच पाहिला असता. अहो पण हे हे सगळं मॅडम तुमच्यामुळे झालं बरं का.
हा महाल विकण्यामध्ये ना तुम्ही लोकांनी थोडीशी घाई केली.
मग
पाचशे कोटीचा हा महाल तुम्ही पंच्याहत्तर कोटीमध्ये विकतायत आणि वीस कोटी त्या सुपारीमध्ये कापले जाणार.
आता काही नाही होऊ शकत.
ठरलं ना तर खूप काही होऊ शकतं. मी अगर तुम्हाला सांगितलं की तुम्हाला या मालासाठी शंभर कोटी मिळतील तर?
शंभर कोटी?
अहो पण कसं काय?
दीक्षित बिल्डरला हा माल विकून टाक. तो शंभर कोटी द्यायला तयार आहे.
पण मॅडम, एकच माल दोघांना कसं ऐकणार?
हा मग
मामा, एकाला वीक, दोघांना वीक, तिघांना वीक, चार लोकांना वीक, पाचव्याला वीक, काय फरक पडतोय? आपण इथे राहणार आहोत का? ह्याच्यानंतर आपण काय? फक्त एक अट आहे.
काय?
माझा हिस्सा तीन पट.
आपल्या कुठं खिशातले चालले?
बरोबर आहे, चालतंय की.
डन
डन डन डन समजा.
पाटील मेला, असं कसं मेला?
अग्रीमेंट साइन करके अगर बलवंत पाटिल मर जाता तो कितना अच्छा होता.
दीक्षित साहेब राम राम. नाही म्हणले काम होत, येऊ काय?
काय काम होतं?
ते डॅडची अंतिम इच्छा पूर्ण करायची होती म्हणून तुम्हाला भेटायचं होतं.
काय इच्छा होती?
त्यांची अंतिम इच्छा ही होती की तो महाल तुम्ही विकत घ्यावा.
या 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 या.
मामा चल पुढं.
काय घेणार? चल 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 चल.
कसा कोरडा राहणार नाही म्हणलं लय उकडालाय हो, एक एक बियर हो जाऊ दे की.
मामा? बियर
बोलवतो ना. विशाल, ड्रिंक्सची ट्रॉली घेऊन ये.
हा, इच्छा पूर्ण करणार आपण, पाटील साहेबांची इच्छा पूर्ण करणार.
आपण आमची एक अट आहे.
काय?